नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बेलाचं झाड हे फक्त एक झाड नाही, तर ते भारतीय संस्कृतीत आणि अध्यात्मात खूप खास स्थान आहे. आपण त्याचे फायदे, घरात असण्याचे परिणाम आणि यामुळे येणारे आध्यात्मिक अनुभव याबद्दल जाणून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. बेलाचं झाड हिंदू धर्मात विशेष मानलं जातं. भगवान शिवशंकराला बेलपत्र अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण हे झाड फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर पर्यावरणीय, औषधी आणि आध्यात्मिकदृष्ट्याही खूप फायदेशीर आहे. सर्वात आधी बेलाच्या झाडाचे उपयोग बघूया. बेलाचं झाड हे जणू निसर्गाचं औष औषधाचं भांडार आहे. त्याची पानं, फळं, मुळं आणि साल यांचा वापर आयुर्वेदात होतो. उदाहरणार्थ, पानं पोटाचे विकार जसं की बद्धकोष्ठता किंवा अपचन यावर बेलपत्राचा रस खूप गुणकारक गुणकारक मानला गेला आहे. बेलाचं फळ हे पचन सुधारतं, उलट्या थांबवतं व रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. बेलाचं सा बेलाचं साल याचा वापर दमा, मधुमेह आणि त्वचेच्या आजारांवर होतो. म्हणजेच घरात बेलाचं झाड असेल तर जणू तुमच्या अंगणातच एक आयुर्वेदिक दवाखाना आहे. बेलाचं झाड हे ऑक्सिजन पुरवतं, हवा शुद्ध करतं आणि आजूबाजूचं तापमान थंड ठेवतं. याची सावली तर इतकी शांत शांत वाटते की बसावंसं वाटतं. शिवाय त्यांच्या पानाचा सुगंध हवेत एक वेगळीच ताजगी आणतो. बेलाचं झाड दिसायलाही खूप सुंदर असतं. त्याची हिरवीगार पानं आणि फळं यामुळे घराचं अंगण किंवा बागेचं सौंदर्यही वाढतं. आता आपल्या घरात बेलाचं झाड असेल तर त्याचे काय परिणाम होतात किंवा कोणत्या गोष्टी घडतात? तर बेलाचं झाड घरात असलं की वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं म्हणतात. भारतीय संस्कृतीत असं मानलं जातं की बेलाचं झाड नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि घरात शांती, समृद्धी आणतं. बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना आवडतं, म्हणून घरात बेलाचं झाड असेल तर पूजेसाठी ताजी पानं मिळतात. यामुळे पूजेची श्रद्धा आणि पवित्रता वाढते. विशेषतः श्रावण महिन्यात किंवा महाशिवरात्रीला बेलपत्र अर्पण केल्यानं मनाला समाधान मिळतं. बेलाच्या झाडाखाली बसलं की एक वेगळी शांतता जाणवते असं म्हणतात. याला कारण म्हणजे झाडाचा नैसर्गिक सुगंध आणि त्याचे परिणाम पर्यावरणावर होणारे नकारात्मक परिणाम. जर तुम्ही ध्यान किंवा योगा करत असाल तर बेलाच्या झाडाखाली बसून नक्की करा. यामुळे मन एकाग्र होतं. बेलाचं झाड हे आध्यात्मिकदृष्ट्याही खूप शक्तिशाली मानलं जातं. यामागे काही अनुभव आणि कारणं आहेत. बेलपत्र भगवान शिवशंकरांशी जोडलं गेलं आहे, म्हणूनच बेलाचं झाड घरात असलं की रोजच्या पूजेतून आपली शिवाशी जवळीक वाढते असं म्हणतात.
असं म्हणतात की बेलपत्र अर्पण केल्यानं मन शांत होतं आणि आध्यात्मिक प्रगती होते. शिवाय काही साधकांचं असं म्हणणं आहे की बेलाच्या झाडाच्या सान्निध्यात ध्यान ध्यान केल्यानं कुंडलिनी जागृतीसाठी मदत मिळते. आपल्या घरात बेलाचं झाड नसेल तर आपण हे बेलाचं झाड नक्की लावू शकता. बेलाचं झाड लावण्यासाठी पुरेशी जागा हवी. याला सूर्यप्रकाश आणि हवा लागते. शिवाय नियमित पाणी द्यावं, पण माती खूप ओली ठेवू नये. झाडा झाडाला पूजेचा भाग बनवावा, पण त्याची काळजीही घ्यावी. पानं तोडताना झाडाला इजा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार बेलाचं झाड घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. एवढंच काय तर बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केलं जातं. शास्त्रानुसार बेल बेलपत्र अर्पण केल्यानं शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. त्याचबरोबर बेलपत्राचे तीन पानं म्हणजे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक मानलं जातं, जे विश्वाच्या निर्मिती, पालन आणि संहाराचं प्रतीक आहे. पुराणानुसार बेलाच्या झाडाखाली ध्यान किंवा पूजा केल्यानं पापांचाही नाश होतो आणि आत्म्याला शुद्धी मिळते. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि जीवनात सकारात्मकता येते असं म्हणतात. शिवाय बेलाचं झाड घरात असल्यास लक्ष्मीचा वास मानला जातो. यामुळे आर्थिक समृद्धी आणि सुख प्राप्त होते असं म्हणतात. बेलाच्या झाडामुळे वातावरणात सकार सकारात्मकता राहते. ही ऊर्जा आपल्याला मिळाली की यामुळे घरातील तणाव, भांडणं कमी होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. शिवाय स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थक्षेत्राचा वास आहे असं म्हणतात आणि त्याच्या परिक्रमा केल्यानं तीर्थयात्रेचं पुण्य मिळतं. एका कथेनुसार माता पार्वतीच्या घामाच्या थेंबातून बेलाच्या झाडाची उत्पत्ती झाली असं म्हणतात. या झाडात माता पार्वती विविध रूपात वास करते. मुळात गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यात फांद्यात दक्षिणायनी आणि पानात देवी पार्वती. आणि दुसऱ्या कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिवांनी विष प्राशन केले, त्यावेळी त्यांच्या घशातील जळजळ कमी करण्यासाठी बेलपत्राचा उपयोग झाला. तेव्हापासूनच बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केलं जातं. शिवाय बेलपत्राचे तीन पानं भगवान शिवांच्या तीन डोळ्यांचे सत्व, रज, तम या त्रिगुणांचे प्रतीक मानले जातात. हे झाड सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. म्हणूनच बेलाच्या झाडाखाली साधना, तपश्चर्या किंवा भोजन केल्यानं त्याचं फळ अनेक पटीने वाढतं. याही व्यतिरिक्त रविवारी किंवा द्वादशीला बेलवृक्षाची पूजा केल्याने ब्रह्म ब्रह्महत्येचं महा सारखं महापाप नष्ट होतं असं स्कंद पुराणात सांगितलंय. धन्यवाद.